चॅनल माझ्या यूट्यूब चॅनल तुमचा सहर्ष सहर्ष स्वागत आहे मित्रमंडळी. कशात माहीत ना, मजेत राहायला पाहिजे. तर आज दुसरा दिवस आहे मित्रांनो गावचा. रात्री भरपूर धमाल केली, रात्री कौल चिकन वगैरे बनवला, चिकन वगैरे बनवलं तर भरपूर मजा आली आणि एक नंबर झाला होता आणि भरपूर भयानक थंडी होती. तर आता उठलो आहे, फ्रेश केला, नाश्ता बिष्टा फ्रेश झालो आहे, नाश्ता वगैरे केला आहे आणि आता चाललो आहे आम्ही नदीवर आंघोळ करण्यासाठी. ऊन लय तापलं आहे मरणाचा, रात्री थंडी वाजता आणि सकाळी मरणाचा ऊन तापत आहे. तर त्या उन्हाची मजा घेऊसाठी जातो आहे नदीवर. तर शेवटपर्यंत ब्लॉग बघा, भरपूर मोठी नदी आहे. धरणाचं पाणी सोडलं आहे का माहीत नाही, भरपूर दिवस मी पण गेलो नाही. तर बघूया, जाऊया, भरपूर धमाल होणार आहे. चला मग शेवटपर्यंत बघा. प्रतीक वगैरे पण आले आहेत, तर भरपूर पोरं आहेत आज कालच्यापेक्षा. तर शेवटपर्यंत बघा. ही बघा आपली पब्लिक फुल, सतीशदा फुल डी बॉक्स बिक्स घेऊन चालतोय. हा बघ, आज आज संध्याकाळी पोपटी पण करायची आज.
आज पूर्ण प्लॅन करायचा पोपटी बनवण्याचा. दोन टाइम पोपटी झाली पाहिजे.
भरत बघा, ए भरत काय खैराच्या कामात, खैराक जातच की कामात?
कुठं खैरफीर काढायचं आहे काय?
खैरबीर काढायचे असेल ते आमच्याकडं, आमच्याकडं कामगार आहे तिकडं खैरबीर काढू.
झाडी डोंगर.
तुमच्याकडं असेल तर तुमका हवे असेल तर सांगा.
गावाला आलाय ना, असं वाटतंय आता गावालाच राहावं. आई जवळ गेली मुंबई.
<laughs>
भारत सांगतो, गावची लाईफ खूप सुंदर आहे.
अरे गावी लय मजा रे.
गावाला आम्ही गावाला जातो का दर संडेला?
<laughs>
नाही, पण अशी पोरं असतील तर, नाही तर नाही तर एक बोलतो दुसऱ्याची बॅग घेतो जातो मुंबईला परत.
हा, नाहीतर काय मजा नाही एकटा. आता आता कोण गावी राहत पण नाही कोण. इकडे बघा गवत बिवत सगळं काढलं आणि आता मांडव वगैरे घालायला इकडे बैलांनाची तयारी पण चालू आहे.
थांब थांब थांब, ते पारशी खालून त्या
तर चला सर फुल फॉर्म मध्ये आहेत. ए चला चला. हा सैरस सर या उन्हात कूलमॅन झालाय. चलो चलो शिल्पक भाऊ, विनय सर, भरत भरत आपण सेम असं वाटतं भाऊ चिऱ्याच्या कामात जात आहो.
चिऱ्यावरच्या कामावर जायचं आपल्याला सर्वांना.
<laughs> चिऱ्याच्या काम.
काय ठेवायचं नाही इकडे.
तर मित्रांनो हे बघा काजू आहेत इकडे आणि आपण आता चाललो आहे. आणि हे बघा काजू इतके जवळजवळ लावलेले आहेत, असं वाटतं की दुनिया काजू लावता म्हणून यांनी काजू लावलेले असं वाटतं आहे. अंतर कितीच आहे बघा. आता याची धावळा वाढल्यानंतरला ना एकात एक उतरणार आणि फांद्या तुटण्याची शक्यता असते. जाऊया नदीत पोचलो आपण. हा पाठीमाग बघा शेतमळा केवढा आहे तो. जवळच आहे आपली नदी, एक पन्नास मीटरच्या आसपास आहे. तर जाऊया चलो. पोरं लय खुश आहेत सगळे, मुंबईवरून आलेले आहेत आणि आता करायचे धमाल. नदीवर वगैरे जायची अशी वेळ एकदाच येते जेव्हा पोरं वगैरे असतात तेव्हा, आणि गावात जेव्हा आपण येतो तेव्हाच, तेव्हा आपल्या गावातल्या आपल्या नदीशी जाऊन आंघोळ विंघोळ करून घ्यायची मजा ना नक्की घ्या मित्रांनो, कारण का हीच खरी मजा असते आणि ह्याच सगळ्या आठवणी असतात. तर चला आपण नदीत पोचलो आहे, चलो.
तर मित्रांनो फायनली आपण नदीवर पोचलो आणि नदी केवढी मोठी आहे बघा, वाहतं पाणी आहे. मला वाटलं पाणी कमी झालं असेल, पण पाणी बघा किती भरपूर आहे. पोरं बघा चालली नदी उतरायला. आधी थोडं बघतो बोललो पाणी कसं आहे बघतायत. त्यानंतर आता चालू हो आंघोळ करू. डीजे बीजे घेऊन आले, नाचू बिचू मस्तपैकी खायला बिखायला फरसाण वगैरे घेऊन आलो आहे. तर मजा येणार आहे. फोटो वगैरे काढून घेतील अगोदर आणि त्यानंतर आंघोळ बिंघोळ करायला जाऊ. मासे मारायला घेऊन यायची होती कांडाळी, पण बोललो लय टाईम वेस्ट होईल, आपण मजा करायला जाऊया, मासे मारायला आपण नंतर येऊया. बघा मस्त. चला आता उडी टाक भरत, उडी टाक उडी टाक. हा बघ तर मासा मोठा मासे आहेत, कांडाळी लागले असते मित्र.
हो मोठा मासा आहे.
मासे बघा किती आहेत ते. सरांचे डोळे परतवले आहेत. सर झाले रेडी आता. चला हे सगळं कातळ आहे आणि कांडाळीला आपल्याला भेटले असते मासे, पण कांडाळी आपण घेऊन आलो नाही. आता मासे बघितले तर समजतं की कांडाळी आणली पाहिजे होती. <laughs> चला चला सर चला, कुठं जात आहे? बघा सिनियर बॉस भरत गुरव. चल चल चल. तर ह्या साईडला आलोय आणि आता इथून असं मस्त आंघोळ करायला जाऊ. <laughs> तर मित्र हा बघा, हा गेला पोहायला. पुढं जाऊ कसं नाही, काता पकडून राहिला आहे. एवढ्या पाण्यात केलं सर ढोपऱ्या बारकी पोरं पण आजकाल पेवतात.
ए बाप
त्या कोणी बापसान शिकवणार त्याचा पेव. <laughs> ओ सर <laughs> चौला काहीतरी बोललो नको.
हो काली गांड
ओ सर इकडे या. ते तिकडे गेलं आंघोळ करायला. इकडे बाई इथे राव. भरत बाय चल पेव, तुला शिकवतो मी पोहायला, थांब. <laughs> ए हो सर आयफोन घेऊन ये इकडे. चला आता आंघोळ करूया, भरपूर झाला टाइमपास. तिकडे ठेवलं, त्यांच्याकडे दिला मी साबण घेऊन ये. तिकडे पाठीमागे जास्त मा माणसं आहेत आणि तिकडे पाठीमागे ना मासेमारी पण करणारी माणसं आलेली आहेत. आणि आम्ही थोडं छोट्या छोट्या पाण्यात आंघोळ करतो, कारण काय तिकडे भरपूर खोल आहे. उगीच सगळं मुंबईचं खोळ आहे ते, उगीच पोह बी कोणा घेत नाही, त्यामुळे रिस्क घेत नाही. इथंच आंघोळ वगैरे करू थोडं आणि मग घरी जाऊ. जेवायचं पण आहे मस्तपैकी चिकन आणि वड्याचा बेत केला आईने. तर आंघोळ उंघोळ करू, मजा करू आणि मग जाऊ जेवायला. हा लय गार आहे रे पाणी. भरत ये मित्रांनो, गार लय पाणी आहे रे, लय गार आहे रे पाणी. भरत साबण घेऊन इकडे घेऊन ये, इकडे घेऊन ये. इधर इधर आओ ना, इधर बहते पानी है, बहते पानी में करने का आंघोळ. सर या तिकडे, तिकडे ना मुळे भेटतात आमच्या इथे. आमच्या नदीत बारा महिने पाणी असतो आणि त्या पाण्यामध्ये ना मुळे भेटतात. तर ते तिकडे शोधायला गेल्यात उगीच. ओ या इकडे, इकडे भेटतील मुळे जास्त सर, तिथे भेटतात जास्त. ए सुदर्शन दा तिकडे जास्त भेटतील आपल्याला, तिथे तिथे. मग तुम्ही तिकडे काय दुनियाभर गेलात फिरत, तिकडे जायची गरज नाही, इकडे येतील, इकडे या.
तर आता आंघोळ एक माझ्या, बहुत मजा आ रहा है भाई. तर किती भेटले? सात आठ तरी भेटले काय? हा, दोन तीन मुलांसाठी तिकडे इकडे या. ए सुदर्शन दा, कमॉन कमॉन. तिकडनं सगळं पाणी वर ठेवलं होतं, इकडे या साईडला घेतोय. इकडे मस्त आंघोळ करा. हो सर या लवकर. मस्त नजारा आहे रे, एक नंबर व्ह्यू. इकडे बघा साईडला केळीची पा केळीची झाड आहेत, केळी धरले थोडीफार.
हा हा
ए साबण इकडे घेऊन ये भरत, लवकर ये, ये जवळ ये.
ए पाचते
<laughs> आमचा एच आर एच आर सीचा बॉडी बिल्डर भरत गुरव,
दो हजार पच्चीस का श्री
दोन हजार पंचवीसचा श्री मालाड श्री भरत गुरव याचा आमच्या इथे कोकणात आगमन झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक स्वागत.
श्री मराठ श्री
त्याने कृपया करून <laughs> पोहायला सर्व शिकावे, नाहीतर तोंडावर पडशील, तोंडावर पडशील. सरळ ये. <laughs> ते- त्याला पेवकच येत नाही आहे.
हो इकडून इकडून आहे.
<laughs> इथे प्रतीक भाऊ आहे आपला, सगळं फरसाण वगैरे घेऊन तिकडे या साईडला.
लाखो का माल तेरे पास है.
खजिना खजिना लाखोचा माल.
तुम्हाला बोललो होतो तिकडेच ठेवा, आता परत तिकडेच न्यायला गेला ना.
तू तिकडे काय करतोय बायकांसारखा, इकडे ये.
सिक्सर घेऊन येतो.
अरे तिकडे कुठं गेला? इकडे आशिष ये लवकर या सर.
हो, इथून इथून यांच्या इकडे एक मध्ये खड्डा आहे. हम्म, इकडे खड्डा आहे तेव्हा तिकडून या.
मजेच मजे. ए प्रतीक तिथं का ना थोडं मोठं पाणी आहे, तिकडे चला, तिथे तिथे. हा इकडे भेटतील, इकडे भेटतील, इकडे या.
कुठल्या पाण्यात जायचं?
इकडे जायचं आपल्याला. हा म्हातारा काय करतोय सर? सर हा म्हातारा बघा.
लवडू बॉडी बघ आपली, म्हातारा काय हे दिसतो.
<laughs> प्रतीक ह्या काता दिसता इथपर्यंत जाऊया, थोडं तिकडे मोठं थोडं पाणी त्याच्या पुढे जाऊ नका.
फ्लॉवर समजा क्या मेरे को?
हा पुष्पा थ्रीचा विलन.
फ्लावर समझेगा मेरे को. फ्लॉवर समजा क्या?
<laughs> सगळे बिल्डर उतरलेत पाण्यात, सगळे बिल्डर.
पुष्पा है अपन, पुष्पा.
तो तिकडे काय करतोय शिल्पक?
टी शर्ट का भिजवले? टी शर्ट का भिजवतोय? काढ ना.
अरे इथं भेटतील, तिथं शोध ना, तिथं पण भेटतील.
हे पाते काढ, कशाला भिजवतोय? कोण आहे इथे बघायला? तर तोली होईल ना ती, म्हणून सांगतो.
हो सर. तर या बघा मुळा खोलला नाही आहे, मांस असंच खावा आता नुसतं मीठ टाकून.
गांडू लात मारी.
ए पाचते पाय बघ आपले, पाय बघ बेंच लावड्या आहे बघ.
पाण्यात आहे, पाण्यात.
एच आरचे सगळे बिल्डर इकडे उतरले सर.
आणि कोच बघ, कोचाचं पोट बघ,
साईड लावलं तिच्या आईला बस.
सध्या गेनिंग चालू आहे बाबा.
कोचचं पोट बघ.
आता एच आर सी दोन हजार पंचवीस खेळायचे आहे त्यांना.
साईडला ये ना तिकडे. हे बघ शाप खोललाय.
हे चला एकत्र एकत्र या.
ते बघा मित्रांनो, मुळा भेटला आणि मुळ्याचा सगळा मांस काढला बाहेर.
नीचे
तो बघा त्याला आंघोळ काय नाही, ते मुळे शोधायचे आहेत.
सर खाली या नाही तर भिजवून
सतीश दा तो तिकडे काय करतो डुक्कर? ए बंदूक घेऊन ये, डुक्कर मार.
ए लवकर या.
हा
ए बाया
फोटो काय फोटो सरांच्या मोबाईल मध्ये.
अरे बेडूक आला बघ, ए, पावसातला भावलेला बेडूक.
जाग दिसेल म्हणून काय
आगवा लपवा. समज घे, समज घे. आयफोन नको.
तो बघ तिकडे बुडला तरी समजणार नाही कुठं. आता मोठं पाणी आहे तिकडे.
नाही ना तो
नको ते मुळे बिळे आम्हाला काय.
घ्या पोझिशन, टेक पोझिशन. ए माझं काढ.
दोन
मी नाही दिसत आहे ना.
हा तीन तीन तीन.
तीन.
अरे पुढे जा.
ए माझा काढ.
पेवतो बघा कसा स्टाईल आहे त्याची पेवण्याची.
थांब थांब थांब.
खाली दोन हात लावायचे आणि पाय मारायचे ना.
दिसतंय
हा बघ फोटोग्राफर बघा आमचा.
पाणी.
प्रतीक जास्त लांब नको जाऊ तिकडे. हा तिथं तिथंच थांब थांब, मी पडलो असतो आता.
हे आता फोन बाहेर ठेवून पाण्यात आंघोळ करून निघून जाऊ.
चला आता आम्ही आंघोळ करतो. भरपूर झाली शूटिंग मीटिंग, एन्जॉय करूया पहिला आधी आंघोळ करून. पहिले आंघोळ झाल्या, भरपूर मजा केली सगळ्यांनी. आता सगळे कपडे चेंज करतात, गाणी बिणी लावून भरपूर मजा केली. आमचा बिल्डर बघा <laughs> आज मन भरत नाही सर, तिथंच राहा. तर जाऊया आता काहीतरी खाऊ, घरी जाऊन जेव जेवूया. सॉरी, घरी वडे चिकन बनवलंय, जेवू आणि नंतर मग खेळायला जाऊया. ए खेळायला जाऊया ना आता, चला. आपली आंघोळ नदीत करून झालेली आहे, भरपूर मजा केली, भरपूर धमाल केली. काय शिल्पा, मजा आली की नाही?
याला अंडरपॅन्ट घातले येडी.
<laughs>
दुसरी काढ.
नाही, मी ही ठेवणार, मी मी ही एडिट करणार व्हिडिओ, मीच लावणार.
थांबलेल थांबलेल.
हा चालेल, थांब इकडे इकडे.
<laughs> तर चाललोय आता मित्रांनो आम्ही घरी. घरी जाऊन जेवायचं आहे. वाजलेत बघा तीन वाजलेत. तर लेट पण झालंय, पण जेवू, मजा आली जरा. आम्ही लेट केलं इकडे यायला, नाही तर लवकर येतो तर लवकर गेलो असतो घरी. तर जाऊया फटाफट घरी, वड्या चिकनवर ताव मारूया. काय कोण कोण आहे? मी कोणात?
मागा मागा, उलटा सुलटा.
प्रत्येक प्रत्येक
हा बरं आला, भरत आला, सतीश दा,
अं, सतीश, हा हो,
राख्या, पदम
विराट कोहली,
विराट कोहली.
विराट कोहली बघा, विराट कोहली बघा.
हा सुदर्शन दादा, पदम पदम ब्रो,
आणि पदम पदम
विराट कोहलीचा पॉट एवढा सुटला आहे की तर ता उडी मारला तर वर जाईल.
आता पाचशे पाचशे
राहिला राहिला कोण?
मी कोणात?
पाचशे नाही माझ्या
पाचशे नको माझ्यात.
<laughs> मी अंपायर राहतो.
नको
<laughs>
आम्हाला नको, पाचशे पाचशे आम्हाला नको, पाचशे नको,
तुम्हाला
मी अंपायर, मी अंपायर, मी अंपायर.
ए नको नको, तू घरी जा. दोन टीमचा किपर, दोन टीमचा किपर, दोन टीमचा किपर, दोन टीमचा किपर,
मी दोघात खेळतो, दोघात. <laughs> मी दोघात खेळतो, दोघात. मी दोघात खेळतो.
दोन टीमचा किपर.
हे कसं ठेवलंय ग्राउंडचं, कसं ठेवलंय? ह्याच्या आउट बाहेर ठेव, बांध. हा बांध, तो षटकार झाडाचा. हा
आता मी काय बोलतोय, इकडे इकडे या.
हा बांधाच्या बाहेर आउट आहे फुल. हा बांध आहे.
ए नाही नाही मारा मारा कुठे पण मारा, लांब मारा,
नाही नाही, ओपन ओपन.
नाही नाही, वाळ ती वाळात आउट ठेवा मग.
आउट नाही, सिक्स.
वळत वळत एक रन, इकडे वळत एक रन.
परत
वाळात
ते झाड आहे झाड ते आणि असं सिक्स ठेवा समोरच.
हा
तो खैर, तो खर, तो खोर, तो खर.
नाही, ती फाडी फाडी फाडीपासून इथपर्यंत समोर
नको
ऐका
हा खैर इकडे.
प्लेअर लावायला कशाला पाहिजे एवढे?
दादा, तो चिरा आहे ना चिरा,
हा सिक्स ठेवा ना झाडापासून समोरच मारा फक्त.
हा मग तेच बोलतोय.
आणि इकडे काय करणार इकडे?
आउट आउट आउट, full out.
इथे दोन रन, दोन रन
दुसरे
नाही, दोन मळ्यांच्या पुढे गेला तर दोन रन.
नाही, दोन रन, दोन रन, दोन रन.
हा सिक्स फक्त झाडापासून.
आणि इकडे ह्याच्या खाली गेला दोन रन.
ए भरत, हे बघ त्या झाडाच्या पुढे गेला की दोन रन. कुठला झाड? ए हे दिसतंय बघ
हिरवा हिरवा झाड दिसतोय.
दोन मळ्या ठेव ना, तीन मळ्या ठेव, तीन मळ्यांच्या पुढे गेला दोन रन.
सिक्स नाही बस. खैरे बा, हा पहिलाच खैरे बा छोटासा एकदम.
हा तो आणि आगर षटकार.
मध्ये समोर सिक्स फक्त, नाही तर बॉल
हा समोर आणि
बांबू
हरवतील.
हा आणि आणि हे प्रतीक.
समोर मारा जा सिक्स. हे बघ या बांबूच्या आणि हे तो पिलर आणि त्याच्या पुढे गेला की सिक्स. हा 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 हा
आणि इकडे आउट नाही ना, इकडे आउट नाही ना.
इथे आउट नाही, तिथे दोन रन.
हा दोन ना, मग मग चला.
हा चल.
जा की.
<laughs> हे सर बघ व्यायाम चालू करताय सर.
सिंगल की डबल?
<laughs> हे इकडे बघा. <laughs> चल चल, try ball, try ball, try ball.
आणि तो खेळतोय आपण शेवटला राहील, म्हणजे शेवटला एकटं खेळणार नाही तो, आउट होणार मग.
हा हा हा, याच्यावर प्रीमियर लीग चालू झाली आमची.
हा ट्राय बॉल. हे पण मी काय बोलतोय, काय बोलतो, धावून आहे का धावून?
<laughs> धावून रन, धावून रन.
आणि पुढे येऊन मारू शकतो का, का मागणंच खेळायचं?
नाही मारू शकतो. नो दे यांचे, नो दे.
पण बॉल टाकल्यावर पुढे यायचं, आधीच नाही यायचं.
मी खेळणार तुमच्यात.
वाईट तरी घ्या.
हा काय इथे आहे ना तो त्याने काढलाय बघ.
बापसाकडे दोघात, तू दोघात खेळशील बघ, तू बारका आहेस आमच्या पेक्षा.
हा ठेवा, हा ठेवा. असं नको ठेवू.
हा ठीक आहे, ठीक आहे, चल. पहिला बॉल नो, पहिलाच नो.
ए रन आहे ना मागचा.
दुसरा बॉल टाक. हा आहे ना रन.
तो खाली गेला, खाली गेला.
दोन रन, दोन रन.
दोन बॉल खाल्लं. षटकार.
मी हसू की रडू? मी हसू की रडू सर?
तो बॉल घे.
ए, तुला मारायचं तर सिक्स वर चौकार, मला धावायला येत नाही.
नाही रे, खेळणार तो, थोडा पुढेच थांब.
अरे असंच खेळतो.
नो, मस्त.
तिकडे गेला, पलीकडे गेला, घेऊन ये ना.
अरे बॅट कशी अशी पकडतोय?
तशीच पकडतो.
वाईट वाईट वाईट, ए वाईट आहे, वाईट आहे, ए वाईट आहे. व्हिडिओ आहे माझ्याकडे, बघ वाईट आहे.
बाहेर तीन रन झाले.
कुठे गेले? इथून जात दादा, जा इथून असं जाते इकडे.
चार झाले, चार.
तो इथंच आहे, इथून पण चढेल ना. ना इथं आहे, चढ इथून, इथून चढ ना.
ए, तीन होती मॅच आहे.
चार चार
अरे आम्ही चार टाकले ना.
चार.
कसे चार टाकले?
आत्ता चालू आहे क्रिकेट खेळून आणि मजा आली भरपूर. सकाळपासून आंघोळ वगैरे केली, त्यानंतरला वडे चिकन वगैरे खाल्ले, खेळलं, मजा केली भरपूर. तर आता आलो आणि आता पोपटीचा प्लॅनिंग करणार आहे. तर ब्लॉग मोठा होईल त्यामुळे हा ब्लॉग मी इथेच थांबवतो. चॅनल नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि पुढचा ब्लॉग नक्की बघा. भेटू नेक्स्ट ब्लॉगला, तोपर्यंत बाय बाय.